तर गाईज, आज फिरायचा बराचसा प्लॅन होता, पण आज सकाळपासूनच भरपूर पाऊस होतो या ठिकाणी रामेश्वरम मध्ये आणि हे एकदम अनएक्सपेक्टेड होतं आमच्यासाठी. तसंच जे लोक फक्त एका दिवसाचा वेळ काढून येत आहेत की आजच आपल्या रामेश्वरम फिरून दर्शन करून ज्योतिर्लिंगाचं जायचंय, त्यांच्यासाठी सुद्धा या गोष्टी भरपूर डिफिकल्ट असतील. तर नशीब आम्ही या ठिकाणी 3 दिवस जे आहे ते ठेवलेले आहेत. तर बघू आज कसं काय पाऊस कमी होतोय, थांबतोय आणि आपल्याला बाकीचे प्लेसेस फिरायला भेटतायत. आणि हा पाऊस आता सकाळीच नाही आलेला आहे, हा काल रात्रीपासनं पाऊस पडतोय एवढ्या जोरामध्ये. आणि 2 दिवसापासून हवा होती फार, या ठिकाणी तर फार हवा असते, त्याच्यामुळे या गोष्टी कॉमन वाटलेल्या. बट काल रात्री जो पाऊस सुरू झाला तो कंटिन्यू अजून चालू आहे. गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत धनुषकोडीला जाण्यासाठी आणि 4 तास लागतात पूर्ण हे जे एक्सप्लोअर करायला आम्ही जातो धनुषकोडी आणि जे साईट सीन वगैरे आहे तिथले. तर चला आजचा कसा ट्रॅव्हल असेल, काय काय फिरू ते तुम्हाला दाखवतो. हे जे भैया आहेत रिक्षावाले जे आम्हाला घेऊन जात आहेत. तर मग आम्ही काल आलो होतो Madurai to Rameswaram by bus आलो होतो. सो बस स्टँड वरतून ह्यांनी आम्हाला आमच्या हॉटेलपर्यंत ड्रॉप केलेला, त्याच्यामुळे आज आम्ही ह्यांनाच घेऊन चाललोय. काहीतरी 4 ते 5 तासांमध्ये हे प्लेसेस आपले छान प्रकारे पाहून होतात. आणि ह्यांनी आता 4 दिवसाचे 1000 रुपीज घेतलेले आहेत. तर मग तुम्ही सुद्धा बार्गेनिंग करून किंवा जसंही तुम्हाला अवेलेबल होतं तसं त्याच्यानुसार तुम्ही तुमचं बुकिंग करू शकता. ओके गाईज, इथे सर्वात पहिले आम्ही मंदिरात आलेलो आहोत. हे रावणाच्या भावाचं मंदिर आहे. तर इकडेही फार गर्दी आहे. तर चला आपण दर्शन करूयात.
अंदर जाके आ सकते, अंदर जाके आ सकते.
हाँ, अंदर चलेगा.
तर अशा प्रकारे पहिलेच इथे रेल्वे स्टेशन होतं. ते मागून खूप जास्त हवा येते, हवेचा इथपर्यंत आवाज येतो, एवढी जास्त हवा येते मागून. आहे हिंद महासागर आणि तो होता अरबी समुद्र. अरबी समुद्र. तर हे दोन्ही मिळून या ठिकाणी अशा प्रकारे धनुष्यकोडी आहे. आणि इथून एक मध्ये थोडस तुम्हाला रूट सुद्धा दिसतो, ज्या ठिकाणी राम सेतू बांधला गेलेला होता, पण आता तसं काहीच नाहीये. पण तुम्ही थोडस तिथे मध्ये रेती आहे, तर ते बघून तुम्ही थोडा अंदाज लावू शकता. तर आता आम्ही जातोय 22 कुंडा स्नान करण्यासाठी आणि आमचं हॉटेल जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही स्नान करून वापस येणार आहोत रूम वरती.